तिकडे लांब आहे लाईट.
हो ना, ते कोणचा लावा हेच कळलं ना. रात्री दररोज कोणचा लावतो काय माहित.
केस लावतात ती पलीकडला.
हे का हे का?
हा, ते एक करा बंद, वरचं करा बंद.
नाही, ते म्हणलं की दिसत ना काय. हे काय आहे बरं. सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे माया, अनंत म्हणजे सतशब्द अनंत शब्द ईश्वर, आनंद म्हणजे ईश्वर, अनंत शब्द ईश्वर आणि ब्रह्म माया ईश्वर. नमस्कार नमस्कार नमस्कार, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, जय हरी. चला. यं ब्रह्मा वरुणेंद्र रुद्रमरुत स्तुनिवन्ति दिव्यैस्तवैर् वेदे सांगपदक्रमोपनिषदै गायन्ति यं सामगा ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो येषां तं नैदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत. सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे माया आणि आनंद म्हणजे ईश्वर.
ब्रह्म माया ईश्वर ऐसा त्रिअंश परमेश्वर, असं परमेश्वराचं वर्णन भगवान श्री Chakradhar Swami महाराजांनी केले. आणि वारकरी संप्रदायाचे संत होऊन गेले संत एकनाथ, ते शांती ब्रह्म म्हणत त्याला. तर त्या शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणले सतपद ते ब्रह्म चितपद ते माया आणि आनंदपद जया म्हणती हरी. तर असं दोन्ही सतला सत म्हणजे ब्रह्म दोघं बी म्हणतात, दोघांचं मत आहे की सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे माया, दोघांचं मत आहे. सतपद ते ब्रह्म, चितपद ते चितपद ते माया आणि आनंदपद जया. आणि पण इथं शेवटी हरी, ते म्हणतात हरी आणि हे म्हणतात ईश्वर, असा थोडा फरक आहे त्याच्यात. म्हणजे वारकरी संप्रदाय म्हणते, वारकरी संप्रदायाचे संत म्हणतात की सतपद ते ब्रह्म, चितपद ते माया आणि आनंदपद जया म्हणती हरी, हरी म्हणतात ते. आणि महानुभाव संप्रदायाचे भगवान श्री Chakradhar Swami म्हणतात की सतपद सतशब्दे म्हणजे चित शब्दे माया म्हणजे आणि आनंद शब्दे ईश्वर म्हणजे, ब्रह्म माया ईश्वर ऐसा त्रिअंश परमेश्वर, असं भगवान श्री Chakradhar Swami महाराजांचं मत आहे. आणि श्रीकृष्ण हे एकनाथ महाराजाचं तसं मत आहे. तर मायबाप हो, खरंच ज्यावेळेस परमेश्वर सद्बी आहे आणि असत बी आहे, पण जेव्हा तो अव्यक्त स्थितीत असतो तेव्हा तो सत आहे आणि व्यक्त झाल्यानंतर तो असत आहे. का बरं असत आहे? तिथं का सत आहे? कारण तिथं अव्यक्ती परमेश्वराला शरीर नाही आणि ज्यावेळेस व्यक्त होतात त्यावेळेस ते मायाचं शरीर घेतात, मायापूर मायाचं शरीर धारण करतात आणि पृथ्वीवर अवतरण होतात. म्हणून माया त्यांच्या मायापूर त्यांच्या मायाचं शरीर त्यांच्यासोबतच असतंय, म्हणून त्या आणि ते शरीर हे स असत आहे, शरीर असत आहे. त्यामुळं सत सत म्हणजे अव्यक्त स्वरूपातलं ईश्वर आणि असत म्हणजे व्यक्त झालेला परमेश्वर. तर असं ह्या परमेश्वर कसं आहे, कर्तुम अकर्तुम अकर्तुम अन्यथा करतुम, म्हणजे काहीच करत नाही आणि सगळं त्याच्या मनाप्रमाणे होतंय, त्याच्या इच्छेप्रमाणे, त्याच्या इच्छेनुसारच होतंय सगळं, पण तो काहीच करत नाही. असं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम. तर परमेश्वर स्वरूपाचं कार्य काय, परमेश्वराचं कार्य काय? जो व्यक्त झाला त्याला परमेश्वर म्हणतात. तर परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग मानलेले आहेत, एक ब्रह्म आणि ईश्वर. दोन्ही बी रूढ आहेत त्याच्यात, तर ब्रह्म आणि ईश्वर. आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात, ब्रह्मपदी जर आपण गेलो तर त्याला मोक्ष म्हणतात, आणि ईश्वर पदाला जर आपण गेलो तर त्याला कैवल्य म्हणतात. तर कैवल्याची प्राप्ती कशाने होती? तर परमेश्वर जे परमेश्वर इथं अवतार धारण करून आले आणि त्या परमेश्वराच्या ठिकाणी आपल्याला जर जेव घालण्याचा त्याला योग आला तर जसं येत बऱ्याच लोकांना येतो ना, श्रीकृष्ण महाराज आले तर बऱ्याच लोकांना त्यांचा त्यां त्यांच्या ठिकाणी जेव घालण्याचा योग आला तर तशा माणसाला कैवल्याची प्राप्ती होते आणि ती मोठी प्राप्ती आहे. आणि दुसरी म्हणजे ब्रह्मप्राप्ती ही त्याच्यापेक्षा हलक्या प्रकारची प्राप्ती आहे. आणि त्याच्यापेक्षा जे माया आहे, चैतन्य माया, मायाची प्राप्ती त्याच्यापेक्षा हलकी आणि त्याच्यापेक्षा खाली ज्या देवता आहेत, वेदामध्ये एक्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता सांगितलेले आहेत. त्याचे कर्मयोनी त्याचे हे बी सांगितले, एक श्लोक आहे, कर्मयोनी देवयोनी रंतलान सुरारे सत्य कैलास वैकुंठे क्षीराब्धी भैरवस्तथा विश्वरूप चैतन्य मेतन माया स्वरूपम मान येत्या परब्रह्म येत्या पर ब्रह्म त्या त्याच्याकडे पलीकड परमेश्वर आहे असं वेदामध्ये म्हणलेलं आहे. आणि पण वेद असे येतं की वेद ते म्हणतात की नेती नेती न हे तस्मात परमास्ती, म्हणजे वेद म्हणतात की आम्हाला परमेश्वर माहीत नाही, नेती नेती आम्हाला माहीत नाही परमेश्वर, असं वेदाचं वेदाचं सूक्त आहे. तर हे तर काय म्हण का परमेश्वराच्या जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराचं कार्य काय आहे? परमेश्वराचं कार्य आहे जीवाचं उद्धरण. कारण काय? कारण तो सर्वशक्तियुक्त. तर त्याच्याजवळ शक्त्या कोणत्या आहेत मग परमेश्वराजवळ? परमेश्वराजवळ दोन शक्त्या आहेत, जडा आणि चेतना. तर जडा शक्त्या म्हणजे गुणधर्म, ज्ञान, विज्ञान. तर गुण कोणते आहेत परमेश्वराजवळ? सौंदर्य, लावण्य, औदार्य, सौभाग्य, दया, माया, कृपा, करुणा एवढे गुण आहेत. अनंत गुण आहेत परमेश्वराजवळ. धर्म नित्यत्व, व्यापकत्व, सर्वात्मकत्व, सर्वातीतत्व, सर्वकर्तृत्व, सर्वसाक्षित्व यामाधिक अनंत धर्म बोलली जाते. आणि परमेश्वराजवळ स्वरूपित ज्ञान आहे आणि शक्तिरूप ज्ञान बी आहे. परमेश्वराजवळ विज्ञान बी आहे, ज्ञानरूप विज्ञान, विज्ञानरूप विज्ञान बी आहे आणि पुन्हा भावरूप विज्ञान आहे, अभावरूप विज्ञान आहे. असं सगळं शक्तीनं युक्त असल्यामुळं परमेश्वर हा जीवाचं उद्धरण करू शकतो. नाही तर ज्याचं शक्तियुक्त जर नाही तर त्याचं उद्धरण जीवाचं तो करू शकत नाही. देवता आहेत, देवतेजवळ ह्या शक्त्या नाहीत एवढ्या, त्यामुळं त्या जीवाचं उद्धरण नाही. पण जीवाला म्हणजे एक कोटी वर्षापर्यंत सुख देऊ शकतात. संत ज्ञानेश्वर म्हणतात की जे स्वर्गाला गेले लोक तर पुण्य तिथं गेल्यानंतर खाली येतात ते. पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघरे मृत्यू लोका. असं म्हणजे देवतेचं त्यांनी सांगितलेलं आहे. देवता या आणि गीतेमध्ये सांगितले की अब्रह्म भुवना लोका पुनरावर्ती होऊन अर्जुन. ते ब्रह्मदेवापासूनचे जे लोक आहेत, तर म्हणजे देवता लोक आहेत ते सगळे ते त्याची जी प्राप्ती आहे ती पूर्ण पुनरावर्तीशील आहे, म्हणजे ती नक्की नाही. पण परमेश्वराची जी प्राप्ती आहे ती यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम. तिथून गेलं की पुन्हा आपल्याला वापस येण्याची गरज नाही, अशी परमेश्वराची प्राप्ती आहे. तर परमेश्वराचं कार्य काय मग? परमेश्वराचं कार्य जीवाचं उद्धरण. कारण काय? कारण तो सर्वशक्तियुक्त आहे आणि परमेश्वराजवळ पंचप्रकार आहेत आणि देवतेजवळ बी पंचप्रकार आहेत. प ज्ञान आहे, सुख आहे, ऐश्वर आहे, सामर्थ्य आहे. ज्ञान, सुख, सामर्थ्य आहे, ऐश्वर आहे, प्रकाश आहे. जीवाजवळ काहीच नाही. देवतेजवळ बी पंचप्रकार आहेत. आणि मग त्यामुळंच तर जे ज्याला परमेश्वर कळत नाही ते देवतेजवळ हे पंचप्रकार असल्यामुळं तर ते त्या देवतेलाच परमेश्वर समजतात बरेच लोक. मग तिथंच गफलत होती. आणि कारण देवतेजवळ बी पंचप्रकार आहेत आणि परमेश्वराजवळ बी पंचप्रकार आहेत, त्यामुळं त्या तिथं गफलत होती आणि मग ते देवतेलाच परमेश्वर समजायला लागतात. पण देवता ह्या मोक्ष देऊ शकत नाहीत आपल्याला. तर हिरण्यकशिपू नावाचे दानव होते प्रल्हादाचे वडील, त्यांनी ब्रह्मदेवाचं तप केलं आणि ब्रह्मदेवाचं तप केल्यानंतर ब्रह्मदेवाला म्हणले की मला म्हणजे काय करा, मला म्हणजे न मर अमर करा, अमर. अरे ते म्हणले आम्हीच अमर नाही तर तुला काय अमर करू होता आम्ही, हा ब्रह्मभुवन आलो का. त्यामुळं ते म्हणले तुला किती वरं मागायची तर माग. असं बरेच वरं मागितले, मला दिवसा नको, रात्री नको, घरात नको, दारात नको, वरी नको, खाली नको, असे अनंत वर मागितले. प आणि त्यामुळं आणि त्यामुळं प देवता ह्या परमेश्वरा नाहीत आणि ते आपल्याला सुख देतात, मात्र सुख देणारे आहेत. मग परमेश्वराचं कार्य काय आहे? जीवाचं उद्धरण. कारण काय? तो सर्वशक्तियुक्त आहे आणि त्याचं स्वरूप कसं आहे परमेश्वराचं? त्याचं आहे म्हणजे आनंदी असून आनंदी असून ज्ञानमय आहे. आनंदी असून ज्ञानमय आहे. बुद्ध आनंद म्हणतात त्याला. म्हणजे बुद्ध म्हणजे ज्ञान, ज्ञानी असून आनंदी आहे. आणि स्वरूप कसं आहे? केवळ. केवळ म्हणजे तिथं कोणत्याही प्रकारचं हे नाही, अशुद्धता नाही. पण देवतेचं, देवता जे आहे त्याचं स्वरूप केवळ नाही, कारण ते ती त्रिगुणात्मक आहेत. ब्रह्मदेव रजोगुणी आहे, महादेव तमोगुणी आहे आणि विष्णू हा सत्विक आहे. तर असे हे म्हणजे देवताचे जे से स्वरूप आहेत ते त्रिगुणात्मक आहेत. वेदाचं स्वरूप त्रिगुणात्मक आहे. आणि ह्या जे श्रीकृष्ण महाराज म्हणतात की यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता, ज्या देवतेची तुम्ही भक्ती कराल त्या देवतेची तुम्हाला प्राप्ती होईल. यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता आणि भूतानी यांती भूतेजा आणि यांती मध्याजी नोपिमा. आणि माझी प जर भक्ती केली तर मला प्राप्त होता. आणि माझं स्थान कसं आहे, यद्गत्वान निवर्तन्ते तद्धाम परमम, असं माझं धाम आहे. तर माय बाबा असं देवा परमेश्वराचं स्वरूप आहे. आणि त्या गीतेमध्ये मग परमेश्वर श्रीकृष्ण महाराज काय म्हणले स्वतःला, ते म्हणले अर्जुना, ते म्हणले अर्जुना मी अहम क्रतुरहमेद्ये स्वदा हम हमोषधम मंत्रो हम माझे महम अग्निरहमुतम. मी स्रोत यज्ञ स्मार्त यज्ञ मीच आहे. आणि पुन्हा म्हणले पितामस्य जगतो, सगळ्या जगाचा मी पिता आहे. पितामस्य जगतो माता धाता पितामह वेद्यम पवित्र ओंकार. आणि वेदामधला जो पवित्र ओंकार नावाचा जो मंत्र आहे म्हणजे तो ओम भूर भूरस्वाहा तत्संवितु वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, हा जो मंत्र आहे तर तो मंत्र मी आहे असं श्रीकृष्ण महाराज. मी आहे म्हणजे मंत्र ते नाहीत, मंत्रामध्ये जे ताकद आहे ती मी दिलेली आहे आणि मी जर काढून घेतली तर त्याच्यात ताकद राहत नाही असं त्याचं म्हणणं आहे. मग काय वेद्यम पवित्र ओंकार ऋक्साम यजुरेवचे, आणि ऋग्वेद सामवेद यजुर्वेद मी आहे असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये राजगुह्य राज राजगुह्य अशा गुह्य गुह्य ज्ञान सांगताना म्हणतात. आणि पुन्हा काय म्हणतात ते, गतीर्भर्ता प्रभू साक्षी मी शरणम निवास शरणम सुरत प्रभो प्रलयस्थानम निधानम बीजमयम. निवास म्हणजे गतीर्भर्ता म्हणजे मी सगळ्याचा पालन पुरवठा करता आहे, पालन करणार आहे. ग गतीर्भर्ता प्रभू साक्षी आणि सगळ्याचा सा कोण काय करताय याची सा मला माहिती आहे, ते साक्षी मी आहे. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास, आणि खरं निवासस्थान मी आहे. तुम्हाला वाटतंय आमचं हे घर आहे, तुमचं नाही ते घर. ते घर घर हे सोडून जावं लागतंय तुम्हाला, ते तुमचं घर नाही. आणि शेवटी तुम्ही म्हातारे झाल्यावर पोरच त्या घरावर ताबा करतात.
तुम्हाला देतात बाहेर काढून. म्हणजे घर तुमचं नाही, खरा निवास तुमचं घर नाही, निवास खरा परमेश्वर. परमेश्वराच्या स्थानी जाणं, परमेश्वराचं ठिकाण प्राप्त करून घेणं हा खरा निवास आहे. आणि परमेश्वराच्या ठिकाणी जाऊन परमेश्वराचं परमेश्वराच्या ठिकाणी तिथं जाऊन त्या धामाची प्राप्ती करून घेणं हा खरा निवास आहे. शरणम सुहृत प्रभव प्रलय स्थान म्हणजे सृष्टीचा कर्ता मी आहे आणि प्रभ प्रलय करता बी मी आहे. प्रभव प्रलय स्थानम निधानम, आणि मी तुमचं निधान आहे. निधान निधान म्हणजे एखादं धन पु पुरून ठेवलेलं असतंय ना, त्याला निधान म्हणतात. म्हणजे हे परमेश्वर हे आपलं धन पुरून ठेवलेलं धन आहे, निधानम. आणि मी सगळ्याचं बीज आहे, सृष्टीचं बीज आहे, सगळ्या मानव जन्माचं सगळं बीज आहे मी, सृष्टीचं सगळ्या बीज. तपामी हमर्षे, मी तपतो. निगृणामी तर सुद्धा पाऊस मीच पाडतो, निगृणा पाऊस माझ्यामुळे पडतो. निगृणामी तर सुद्धा मी अमृत आहे, अमृतमचं मृत्यू मी आहे, अमृतमचं मृत्यूचे सत मी आहे. सत म्हणजे जे अव्यक्त स्थितीमध्ये ईश्वर असतो त्याला ब्रह्माला ईश्वराला सत म्हणलेलं आहे. आणि चित म्हणजे सत, सत मी आहे, सत आणि असत बी मीच आहे. सत सत्य हमर्जुना असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात माय बापो. आणि ते म्हणतात की मग एपेने काही लोक मला न भजता देवतेला भजतात, मग भजलं तरी बी त्याचं फळ मीच देतो. आणि शेवटी चौदाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला, अर्जुन म्हणतो देवा, श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना तू माझी मामचं विचारीने भक्तियोगाने सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभूय ऐकलपती. तर ते म्हणले ते म्हणले अर्जुना तू जर माझी अविचारी भक्ती करशील तर तू त्या ब्रह्मपदाची प्राप्ती होईल तुला. ते म्हणला देवा तुम्ही एकदा म्हणतात मी माझी प्राप्ती होईल, मला माझं मनमना भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशिशी सत्यम ते, आणि तुम्ही म्हणतात मला येऊन मिळशील तू, आणि आता म्हणतात की ब्रह्माची प्राप्ती होईल, मग हे कसं काय? श्रीकृष्ण महाराजांना मग त्याला उत्तर दिलं. चौदा अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे मायबापो मायबापो ते म्हणले अर्जुना ब्रह्मण्यो ही प्रतिष्ठा म मृतस्य वेश्यच शाश्वतस्यच धर्मस्य सुख सैकांतिकस्य. ते जे ब्रह्म आहे त्याची मी प्रतिष्ठा आहे, त्याचाच मी विभाग, ते तोच ब्रह्म मी इथं अवतार धरून आलेलो आहे अर्जुना. आणि तुला त्या ब्रह्माची प्राप्ती इथं तर मी तर चार दिवस राहणार आहे इथं, पण खरी प्राप्ती तुला ब्रह्माचीच होणार आहे. म्हणून तू ब्रह्म म्हणजे मीच आणि मीच म्हणजे ब्रह्म, असं श्रीकृष्ण महाराजांना त्याच्या स्वरूपाबद्दल सांगितलेलं आहे मायबाप हो. तर श्रीकृष्ण महाराज हे खरे परब्रह्म अवतार आहेत. तर त्याबद्दल आपण थोडं भाष्य केलं आहे. आपल्याला वीस मिनिटाच्या पुढं बोलता येत नाही इथं, तर वीस मिनटं आता झालेली आहेत मायबाप. तर आपण उद्या दोन वाजता भेटू. आज दोन वाजता तुम्ही फार कमी लोक मंडळी आली होती, पण उद्या जास्त या. पण मला बघू दे तुम्ही काय लिहिलंय. हां, ठीक आहे मायबाबा. मला हिंदी आता माझी कशी अडचण व्हाली. आता काही मराठा समाजाचे लोक, हे महाराष्ट्र हा मराठी बोलणारा माणूस आहे, प्रदेश आहे, आणि तिथं मग हिंदी जर मी बोललो तर मग आमच्या लोकांना कळत नाही, आणि हिंदी मराठी बोललो तर तुम्हाला कळत नाही, अशी माझी अडचण व्हाली. तर आता मी तरी काय करू. पण तुम्ही जर म्हणलात की आमच्या हिंदी भाषिकाचा वेगळा वर्ग घ्या, तरी मी तुमचं ऐकन आणि वेगळा वर्ग घेईन, तसं तुम्ही मला म्हणा, परंतु नाराज होऊ नका एवढीच विनंती करतो. आणि जे गीता वाचायची सोडू नका, गीतेचं ज्ञान ऐकायचं सोडू नका, कारण ते मोचक ज्ञान आहे आणि आपल्या आपल्याला प परमेश्वर प्राप्तीला नेणारं ज्ञान आहे. आपलं ह्या कलियुगामध्ये भलं करणारं ज्ञान ते आहे. म्हणून मायबाप जाऊ नका, सोडू नका आणि हे हे करू नका. तर आपण आता उद्या दोन वाजता भेटू, तोपर्यंत मला रजा द्या.
आता इथं लावून.
आणि एक विनंती करतो की आपल्याला सबस्क्राईब फार कमी आहेत, तर मी म्हणणार नाही शेअर करा, लाईक करा, परंतु सबस्क्राईब जरूर करा, कारण सबस्क्राईब फार कमी आहेत. तर सबस्क्राईब कराल अशी मी आशा करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.